Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
अभिनव ज्ञानमंदिर संस्थेच्या वतीने अभिनव प्रशालेची जुनी वास्तू पाडून नवीन वास्तू उभारण्याचे काम सुरू आहे. या शाळेत आत्तापर्यंत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा 21 एप्रिल रोजी संस्थेने आयोजित केला आहे. यासाठी माजी विद्यार्थ्यांसोबत संस्था पदाधिकारी यांची दुसरी बैठक पार पडली. माजी विद्यार्थ्यांना विचारात घेऊन शाळा पाडण्याचा निर्णय घेत असलेली अभिनव संस्था रायगड जिल्ह्यात तरी प्रथमच असेल, अशी चर्चा माजी विद्यार्थ्यांमध्ये होत आहे. अभिनव शाळेत शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी या वास्तूमधील आठवणी ताज्या करण्यासाठी मेळाव्यासह हजर राहणार आहेत. जाणून घेऊया संस्था पदाधिकारी यांच्याकडून.
आपल्या अभिनव ज्ञान मंदिर संस्थेला 88 वर्ष आता पूर्ण झाली आहेत आणि नवीन इमारतीचं बांधकाम आपलं सुरू झालेलं आहे. त्यामुळे काही वर्षांनी ही जुनी इमारत आता काही नियमानुसार, काही त्याचं वय झाल्यामुळे आपल्याला ती पाडावी लागणार आहे. त्यामुळे सर्व माजी विद्यार्थ्यांना आपण या निमित्ताने आवाहन करतोय की संस्थेला जी 88 वर्षे पूर्ण झाली आहेत, तर त्यानिमित्ताने 21 एप्रिल रोजी रविवार आहे, त्या दिवशी आपण सकाळी 8:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रमाचं नियोजनही पूर्ण झालेलं आहे, पण 8:30 वाजता सर्वांना आपण एकत्र बोलवलं आहे आणि सर्व माजी विद्यार्थी जेवढे आहेत ते सगळ्यांनी त्या एकत्र त्या दिवशी इथे या अभिनव ज्ञान मंदिरच्या वास्तूमध्ये यावं असं आपण आवाहन सर्वांना केलं आहे. दिवसभराचा कार्यक्रम पूर्ण आहे. अगदी एक वैशिष्ट्य त्याचं असं आहे की सर्वांचा एकमेकांशी परिचय होईल. ज्या वास्तूत आपण लहानाचे मोठे झालो आहे त्या वास्तूमध्ये आपल्याला काही क्षण पुन्हा एकदा सगळ्या आपापल्या बॅचनुसार व्यतीत करता येतील अशी त्याच्यामागची संकल्पना आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की आपल्या ज्या संस्थेने आपल्याला घडवलं आहे त्या संस्थेचं ऋण व्यक्त करण्यासाठी सुद्धा आपल्याला ही संधी मोठी नामी चालून आलेली आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आपण आवाहन केलं आहे की 1.5 कोटीचं टार्गेट संस्थेने आपल्या ठेवलेलं आहे, कारण जो सगळा खर्च आपल्या बांधकामाचा सुरू आहे त्यानुसार आणि आपले पुढचे उपक्रम, तर त्या दृष्टीने सुद्धा आपण सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केलं आहे आणि 21 तारखेला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यावं, माजी विद्यार्थ्यांनी यावं अशी सर्वांना नम्र विनंती मी या निमित्ताने करतोय. बाकी संस्थेचे माननीय अध्यक्ष नानासाहेब वैद्य हे आपल्याला पुढची भूमिका सांगतीलच.
त्याप्रमाणे त्या 21 एप्रिलच्या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी विस्तृतपणे सांगितलेली आहे. त्यानिमित्ताने पुन्हा एकदा माझं सगळ्या माजी विद्यार्थ्यांना आवाहन आहे की आपण त्या दिवशी इथे या. आपण जो काही भूतकाळात इथे काळ काही व्यतीत केलेला आहे त्याची पुन्हा आपल्याला उजळणी करता येईल, त्याचा आनंद घेता येईल. आणि या निमित्ताने ही जी इमारत, जसा याचा उल्लेख पुरोहित सरांनी केला, ती इमारत जमीनदोस्त होणार आहे. त्याच्या आधी एकदा जर आपण प्रत्यक्ष ती पाहिली तर त्याचा एक आनंद वेगळा असेल. आणि या निमित्ताने त्यांनी जसा एक उल्लेख केला निधीचा, त्यासाठीही आपण सगळ्यांनी निश्चितपणे हातभार लावावा. जे आपलं लक्ष आपण ठेवलेलं आहे ते आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू असं आपल्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने मला वाटतंय आपण सगळं एक आश्वासन म्हणू ते आपण निश्चित पूर्ण करू शकू असा मला एक दुर्दम्य विश्वास वाटतो. धन्यवाद.